नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य व धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहिलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्या विजयाताई ढवळे यांना प्रभाग क्रमांक सव्वीस मधून नगरसेवक पदाची संधी द्यावी अशी ठाम मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे सक्रिय योगदान महत्त्वाचे ठरेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
रिक्षा चालक, वार्ड एकशे सव्वीस मध्ये राहतो. ढवळे मॅडम सारखा आम्हाला नगरसेवक पाहिजे. त्यांचं कार्य सुद्धा सगळं चांगलं आहे. सगळं मन मनमिळावू, जेव्हा फोन केला तेव्हा हजर असतात.
तुम्ही किती दिवसापासून इथं राहता?
मी पस्तीस वर्ष आले.
काय अनुभव काय मॅडम, काय काम केलं?
काय अनुभव आहे तुमचा?
मग मॅडमनी भरपूर काम केले, मग ते सांगितलं.
काय काय काम केले त्यांनी?
तिने रस्त्याचे केले, नंतर काही आमच्या समस्या असेल त्या सोडल्या.
आता त्या इच्छुक उमेदवार आहेत, तर मग ते आता निवडणुकीला उभे राहणार आहेत, तुम्ही त्यांना
हो, त्यांनाच मत देणार आम्ही. हा.
मी जवळपास वीस वर्षापासून इथे राहतो आलोकनगरमध्ये आणि माझ्या एरियामध्ये आहे ढवळे मॅडम. ह्या एरियामध्ये किंवा सातारा परिसरमध्ये खूप मस्तपैकी किंवा एकदम स्वच्छ परिसर त्यांचं काम आहे आणि एकदम मस्त काम करतात ते.
तुम्हाला नगरसेवक कसा हवा? बरेच जण इच्छुक आहेत.
जर कधी नगरसेवक म्हणून कोणी असेल तर फक्त ढवळे मॅडम असू शकतात फक्त इथे, बाकी कोणी नाहीये.
मतदारांना काय आवाहन करणार? मतदारांना काय आवाहन? मतदारांना काय आवाहन करणार?
सगळेजण मिळून फक्त ढवळे मॅडमला निवडून आणायचं हे एवढं फक्त काम करावे.
मी राहणार आलोकनगर.
बरं, आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, तो लागलेल्या आहेत, तर तुमच्या वार्डामध्ये कोण नगरसेवक हवा आणि कसा नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
आम्हाला ढवळेताई हे नगरसेवक पाहिजे, कारण त्यांनी सुखादुखात सगळ्यांना नाही मदत करतात.
काय काम केलं पाहिजे?
मी त्यांच्याकडे राशन दुकानावर होऊन काम करत होतो. अजून वैयक्तिक दुसरीकडेही त्यांनी मला जॉबला लावून दिलेलं आहे आणि काही अडीअडचण असले तर आमचे ते दूर करतात ते.
आपलं नाव?
दीपक अशोक चौधरी.
राज माने.
माझा व्यवसाय इस्त्री.
काय सध्या निवडणुकीचं वातावरण?
निवडणुकीचं वातावरण आहे तर ढवळे मॅडमला उमेदवारी जर दिले तर त्यांचं काम करू. हे एक सामाजिक कार्यकर्ता आहे, ते चांगलं काम करतील त्या वॉर्डामध्ये.
करतात.
हा.
कुठे राहिला?
मी राहायला इथं आलोकनगर सातारा परिसर.
तुमचे इथं मतदान होणार आहे, त्यासाठी इच्छुक उमेदवार तुमच्या
हो आहे.
बरेच जण इच्छुक उमेदवार आहे, त्याच्यामध्ये
वार्डातून कोण पाहिजे?
आमच्या वार्डातून आम्हाला विजय सौ विजयताई ढवळे पाहिजेत,
का बरं?
कारण आमच्या इथली जी काही समस्या असेल तेच आमचे निवारण करू शकतात, दुसरं कुणीच आमच्या इथं येत नाही.
काय काम केले ते?
त्यांनी आमच्या इथं, आम्ही त्यांना अहोरात्री जरी बोलवलं तरी ते आमच्या इथं येतात.
शिवसेना पक्ष
कोणतीही समस्या असो, रोडची असो, लाईटची असो, अगर इतर दुसरे कोणतीही समस्या असो, तेच येतात, दुसरे कुणीच येत नाही.
अ, माझे नाव अंजली लोखंडे. अ, मी इथं अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून काम करते आणि ह्या अंगणवाडीचा प्रस्ताव ढवळे मॅडमनीच अ, मंजूर करून आणला. हे ओपन स्पेस नाही तर बिल्डरच्या ह्याच्यात चाललं होतं, पण त्यांनी ही अंगणवाडी आम्हाला इथे उपलब्ध करून दिली. आणि अ, मला अ, म्हणजे त्यांची नेहमीच अ, हे असते महिलांसाठी की महिला कशा सक्षम झाल्या पाहिजे. तर अ, त्यांनी माझ्या अंगणवाडीत मला शिक्षणही करायला लावलं आणि बारावी झाली की माझ्या अंगणवाडीत इथं कामही करून दिलं.
किती वर्ष?
आणि मला आज अंगण ह्या अंगणवाडीमध्ये लागून मला बारा वर्ष पूर्ण झाले आहे. आज माझ्यासारख्या अशा कितीतरी तरुणींना त्यांनी अं, म्हणजे नव असं स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे, त्यांनी नोकरीला लावलेलं आहे.
आता त्या नि- महापालिकेच्या निवडणूक लढवतात, त्याबद्दल कसं काय सांगाल?
हा. तर अ, आता त्या महानगरपालिकेच्या निवडणूक लढवतात, तर आम्हाला नगरसेविका म्हणून विजयताई ढवळे ह्याच पाहिजे. आणि आमचे अ, आमचे तर मतदान त्यांना होणारच, पण आमच्यासारख्या खू- सगळ्या जणींना मी प्रे- प्रेरित करणार की ड- आपण ढवळेताईलाच निवडून आणायचं आहे आणि आम्हाला नगरसेविका म्हणून त्याच पाहिजे आहे. कारण की आम्हाला वेळो रात्री बेरात्री वेळोकाळी कधी त्यांना फोन केला अर्ध्या रात्री, आमच्या इथे पाठीमागे आताच मागे एक चोरी झाली होती, तर रात्री दोन वाजता त्यांना फोन गेला, तर दोन वाजता कोणी पुरुष सुद्धा येणार नाही, पण पुरुषासारखी हिंमत त्यांच्यात आहे. तर त्या अं, लगेच दोन वाजता पोलिसांच्या अगोदर तिथे इथे मागे चोरी झाली तर तिथं गेल्या आणि तिथं सगळ्यांचे पाणी वगैरे म्हणजे असं लोकांना धीर देता, हिंमत देता, असे त्यांच्यात खूप खंबीर म्हणजे हे आहे, अं, पाठिंबा छान कर प्रकारे करतात त्या.
गुरु भास्करराव शेरे. आम्ही दोन हजार एक पासून इथे राहतो.
आणि आता महापालिकेच्या निवडणुका होत आहे, तर तुमच्या वार्डात अ, काय विकास कामं झाले ना? आता ढवळे पण इथून निवडणूक लढवतात, काय सांगाल तुम्ही?
ते चांगलेच आहे ना, काम करताच येणार ते सुरुवातीपासून काम करताच येणार, चांगले कामं करतात पुन्हा आणखी ते.
काय कामं केले त्यांनी?
त्यांनी रोडचे कामं, अडीअडचणी, रातची रातची कोणाला मदत काय दवाखान्याची गरज पडली तर ते करतात, केव्हाही धावून येतात ते.
बरं, आता ते निवडणुकीला उभे राहिले तर प्रभागातील लोक मतदान क- करतील का?
करतील, त्यांना करतील.
शिवसेने पक्षश्रेष्ठीने आता काय निर्णय घ्यावा, त्यांना उमेदवारी द्यावी अशी तुमची मागणी आहे?
हा, त्यांना इमानदारी दिलीच पाहिजे ना त्यांना, आणि ते निवडून पण येऊ शकतात ते.
माझे नाव सरिता सौ सरिता नंदकुमार हेलवाडे. अं, आम्ही आभूषण पार्क.
कुठे राहणार? आता महापालिकेच्या निवडणुका होत आहे, तर तुमच्या वार्डामध्ये कोण नगरसेवक हवा आणि कसा कसा हवा?
हं. नगरसेवक तर कोणी जरी असला म्हणजे काम करणारा, सगळ्यांच्या समस्या जाणून घेणारा, काही जरी वेळ आली तर पटकन धावणारा, जसं ढवळेबाई येत्यात, काही जरी म्हटलं तरी आम्ही जर म्हटलं की नाही आता आमच्या इकडे आम्हाला हे पाहिजे, की लगेच येतात, करतात, काहीतरी काहीतरी थोडा वेळ गेला तरी त्या करतात. असं आहे.
काय कामं केले त्यांनी आतापर्यंत?
आतापर्यंत या रस्त्यासाठी तर केलेच.
त्यांचं धार्मिक अं, क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात पण कार्य आहे.
अ, हा कार्य आहे आहे हो.
आता लोकांना तुम्ही काय आव्हान करणार मतदारांना?
मतदान तर सगळ्यांनी झाडून पुसून करायला पाहिजे घरातल्यांनी.
कोणाला करावं मग?
हा हा आता ते तर आपण पण नाही सांगू शकत कोणाला करा.
नाही, पण आता तुम्ही ढवळे ताई तुमची पसंती कोणाला?
तुमची पसंती कोणाला?
हे बा, आताची सरकार तर चांगली आहे आमच्याबद्दल, म्हणजे आम्हाला तर त्याबद्दल आदरच आहे आमच्या आत्ताच्या सरकारबद्दल. आता आहे शिरसाट सर आहेत, त्यांनी खूप काम केलं आमच्या इकडं, भरपूर डेव्हलप केली, काही सोडलं नाही. पाणी पण आमच्याकडे त्यांच्यामुळे येणार आहे लवकर. त्यांनी तर मी तर म्हणते आता याच्या आधी आलं तर अजून चांगले, निवडणुकीच्या आधी काय केलं त्यांनी पण भरपूर आमच्यासाठी केलं.
कोळपे, सातारा देवळाई परिसरात मी मागील पंधरा वर्षापासून वास्तव्यास आहे आणि नगरसेवकाचं म्हणसाल तर आम्हाला सक्रिय असणारा नगरसेवक हवा आहे. जसं की आता आमच्या दृष्टिकोनात अं, विजयाताई ढवळे मॅडम आहेत, कारण त्यांचं कार्य भरपूर आहे. जसं की आपल्याला इतर समाजाला किंवा अं, कॉलनीतल्या लोकांना माहीत आहे. आणि बांधकाम क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, या सर्व क्षेत्रात त्या सक्रिय असल्यामुळं आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे किंवा अपेक्षित आहे. ढवळे सारखे नगरसेवक असाव्यात.
त्यांच्या कामाबद्दल काय?
कामं त्यांचे उत्कृष्ट दर्जाचे असतात, त्यामुळेच आम्ही वारंवार उल्लेख त्यांचा आमच्या तोंडातनं त्यामुळेच होत आहे. कार्य असल्यामुळेच आम्ही डबल डबल त्या असाव्यात नगरसेविका आम्हाला, असं आमचं इच्छा आहे.
माझं नाव संतोष मस्के, मी चाटे स्कूलला प्राचार्य आहे आणि येत्या जानेवारीमध्ये आपल्याकडं महानगरपालिकेचं जे निवडणूक आहे ती होऊ घातली, तर त्या निमित्तानं आमचा नगरसेवक हा हा आमच्या शेजारी किंवा आमच्या भागातील असावा, जो आमच्या परिचयात असावा आणि जो की आम्हाला आम्ही ज्यांना आवाज दिल्याबरोबर तो आमच्यासाठी हजर झाला पाहिजे. तर अशा आता या प्र प्रभागामधून बरेचसे इच्छुक आहेत, पण त्यापैकीही आमच्याशी नोंद असणारे किंवा आमच्याशी जवळीक असणारे अशा विजयाताई ढवळे या आम्हाला सुपरिचित आहे आणि गेल्या बऱ्याचशा दिवसापासून त्या प्रत्येक कार्यामध्ये हिरहिरीने त्या स- सर्वांच्या समोर, सर्वांच्या आधी उपस्थित राहतात. तर माझं पहिली पसंती ही ढवळेताई यांनाच राहील.
छाया जिवडे. मी गेल्या आलोकनगरमध्ये राहते, गेल्या बारा वर्षापासून राहते. तर ढवळे मॅडमला मी गेल्या बारा वर्षापासून ओळखते. आम्हाला इथे रस्तेही नव्हते, काही सुविधा नव्हत्या, पण ढवळे मॅडममुळे आम्हाला त्या सुविधा सगळ्या भेटल्या. त्यांचा आम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे की अ, हॉस्पिटलच्या बाबतीत म्हणा, सामाजिक कार्यात म्हणा, आर्थिक मदत म्हणा, त्याच्यात ढवळे मॅडमचा खूप मोठा आम्हाला पाठिंबा आहे. कॉलनीत कोणतीही अडचण आली तरी त्या आम्हाला अ, पूर्ण अ, म्हणजे त्या गोष्टीला पूर्ण प्रतिसाद देता. अ, थोडासा उशीरही झाला तरी पण त्या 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 गोष्टीत सहभागी होतात. अ, इथे राशन घे घेण्यासाठी आम्हाला देवळाई किंवा मग सिडको वगैरे या ठिकाणी जावं लागायचं, पण ढवळे मॅडममुळे आम्हाला अ, आता राशन इथे जवळच्या जवळ उपलब्ध करून देण्यात आले. त्यामुळे आमचा प्रभाग सव्वीस अ, मधून ढवळे मॅडमलाच पूर्ण पाठिंबा राहील. त्यामुळे नगरसेविका ह्या ढवळे मॅडमच झाल्या पाहिजे असे माझे मत आहे.